डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. रुग्णाचा मृतदेह घेऊन नातेवाईकांनी गाठले जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय. संबंधित डॉक्टरावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी मयताच्या नातेवाईकांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. डॉक्टरांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मयताचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा इशारा. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप एकलव्य ब्रिगेड भिल समाज प्रदेश अध्यक्ष अंकुश वेताळ यांनी आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान केलाय. रुग्णाचा मृतदेह घेऊन नातेवाईकांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठत पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. सुभाष हरिभाऊ माळी, राहणार लोणार भायगाव, तालुका अंबड यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सुभाष माळी यांचा मृत्यू रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी संबंधित डॉक्टरावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी मयताच्या नातेवाईकांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. संबंधित डॉक्टरावर कारवाई होत नाही तोपर्यंत मयताचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांनी इशारा दिलाय.
पोलीस स्टेशन, पोलीस अधीक्षक कार्यालयात बॉडी घेऊन का आले तुम्ही आणि काय कारण होतं?
काल रात्री आमचे पाहुणे माळी यांचा एका डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. आम्ही पोलीस स्टेशन अंबड इथं गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो असता तिथं काही पोलीस डिपार्टमेंटमधले काय आपले जाधव साहेब यांनी आम्हाला उडवाउडीच्या गप्पा केल्यामुळं आम्हाला त्यांच्यावर विश्वास नसल्यामुळं आम्ही एस पी ऑफिसला, जालना एस पी ऑफिसला आलेलो आहे न्याय मागण्यासाठी.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी की ते डॉक्टरवर अ, गुन्हा दाखल करून त्याचे ज्या डिग्र्या आहेत त्या पूर्ण रद्द करण्यात याव्या.
अगर मा- तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं काय?
तर आम्ही डेड बॉडीला हा नेणार नाही आणि अंत्यविधी करणार नाही गावात.
काय नाव आपलं?
अंकुश शेषराव वेताळ.